मिरजेत दोन मार्च दोन हजार चोवीस पासून अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस पासून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धा भरवण्यात आल्या आहे, अशी माहिती संयोजन समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे आणि संयोजक माजी नगरसेवक निरंजन आवटी यांनी दिली. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास एक लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार व चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. मिरजेत बऱ्याच कालावधीनंतर विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धा होत असल्याने प्रेक्षकांची लक्षणीय उपस्थिती असणार आहे. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. स्पर्धा संयोजन समिती प्रामुख्याने अध्यक्ष शिवाजी दुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाने, मैनुद्दीन बागवान, करण जमादार, अजम काजी, अभिजित हारगे, नरगिस सय्यद, विशाल कलगुडगी, महमद मनेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अजित दोरकर, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख, अल्लाबक्ष काझी हे काम पाहत आहेत.